आज रात्रीपर्यंत लाडक्या बहिणींना आठवा हप्ता जमा होणार. महिना संपत आल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सकाळीच पैसे सुरू केले, पण पडताळणीत काही गोष्टी समोर आल्यामुळे हा हप्ता सर्व बहिणींना सारखा मिळणार नाही. बहिणींना सकाळपासून चार वेगळ्या प्रकारचे मेसेजेस येत आहेत. पोस्टात खाते असेल तर 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज, दुसऱ्या बँकेत खातं असेल तर 1500 रुपये, लगेच 830 रुपयाचा मेसेज येतोय. तर काही बहिणींना फक्त 500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे आणि ज्या बहिणींच्या नावावर शेत जमीन आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाही. पैसे सकाळपासून सुरू झाले, टीव्हीला बातमी आली.
आणि लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता आजपासून मिळण्याची शक्यता आहे.
लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आजच फेब्रुवारीचा 1500 रुपयांचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे.
आत्ताच आले.
आत्ताच आले.
आणि इच्छा हो, सकाळीच आले.
किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले?
हो, आले ना.
आले?
सकाळी आले साडे.
लाडक्या बहिणीला सकाळपासून चार वेगळ्या प्रकारचे मेसेज येत आहेत. काही बहिणींना दोन मेसेज 2 मिनिटाच्या आत आलेत. पहा, "Dear customer, your DBT government payment 1500" असा मेसेज येत आहे. त्यानंतर दुसरा मेसेज लगेच 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे. आणि सोबत ज्या बहिणींचं पोस्ट खातं आहे, मेसेज पहा, ज्यांचं पोस्ट खातं आहे त्यांना 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. पण काही बहिणीला फक्त 500 रुपये जमा झाल्याचा मेसेज आला. तुम्ही पाहू शकता, "Your account DBT government payment of 500 credit to your account." आता तुम्हाला 1500 येणार की 830 रुपये येणार की पोस्टात खातं असल्यामुळे 3000 रुपये येणार का फक्त 500 रुपये येणार की आता तुमच्या नावावर शेतजमीन असल्यामुळे पैसेच येणार नाही. आता बहिणींचे वेगवेगळे गट करण्यात आले आहेत. आता तुम्ही कोणत्या गटात बसताय ते तुम्हाला आता पाहावं लागेल. सोबत ज्या लाडक्या बहिणींच्या नावावर शेतजमीन आहे, ज्या बहिणी शेतकरी आहेत त्यांना 1500 मिळणार नाही अशी बातमीही समोर आली आहे. ती बातमी काय आहे जाणून घ्या. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता 2 दिवसापूर्वीच मिळणार होता, तांत्रिक कारणामुळे मिळाला नाही. त्यामुळे सर्व पात्र लाभार्थ्यांना हस्तांतरित करण्याचे आदेश दिलेले आहे. काल रात्रीपासूनच प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे हप्ता कालपासूनच सुरू झाला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामधले दोन इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले, कारण आम्ही निर्णय घेतल्यानंतर सांगितलं होतं सर्व आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आमच्या करोडो बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील.
बहिणींच्या कमेंट आल्या आहेत, "नाशिक में आ गए, आठवा हप्ता जमा झाला सर, thank you. Thane 1500 आले." त्यानंतर आले, आले बाई एकदाचे पैसे आले, पैसे जमा होणं सुरू झाले. आता तुम्हाला 1500 येणार की 1500 अधिक 830 येणार की पोस्ट खातं असल्यामुळे 3000 येणार की शेतकरी असल्यामुळे तुमचे 1500 तुम्हाला मिळणार नाही का फक्त 500 मिळणार हे जाणून घ्यावं लागणार.
पडताळणीमध्ये काही गोष्टी समोर आल्यामुळे सर्वांना सारखा हप्ता मिळणार नाही. पहा, लाडक्या बहिणीला मागच्या महिन्यात डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये 2330 रुपये मिळाले होते, तर काही बहिणींना पोस्टात खातं असल्यामुळे 3000 मिळाले होते. पण तुम्हाला फक्त 1500 जमा झाले असतील मागच्या महिन्यात, तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं पाहत राहा. तुम्हाला नेमकं किती पैसे कशामुळे जमा होणार संपूर्ण सविस्तर सांगणार आहेत. पहा, जर व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर फक्त 1500 रुपये जमा होतील, नाही तर फक्त 500 जमा होतील आणि मग तुम्ही रडत बसाल, कारण की पडताळणीमध्ये गोष्टी समोर आल्या. पडताळणीमध्ये काय गोष्टी समोर आलेल्या आहेत याविषयी आदिती तटकरे मॅडम बोललेल्या आहेत. पडताळणीमध्ये काय समोर आले ते एकदा ऐकून घ्या आणि लगेच तुम्हाला किती पैसे जमा होणार ते सांगतो.
तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाही आहेत. 2.5 लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाही आहे. आम्ही ज्या वेळेला पहिलं ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला 70-75 हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते, जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते. सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर 1 लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं होतं. त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही. आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत, जे एका ह्याच्यावरून 2-2 3-3 वेळा लाभ घेत आहेत अकाउंट्समधना, किंवा ज्यांच्या चारचाकी वाहनं आहेत पण तरी सुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंटमधून परत घेतलेला नाही, अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही.
पहा, राज्याच्या वित्त विभागाकडून 8व्या हप्त्यासाठी महिला बाल विकास विभागाला 3490 कोटीचा निधी मिळाला आहे. त्यानुसार हप्ता देण्याची प्रक्रिया सुरू झाली, पण हा हप्ता पडताळणीमध्ये विशेष गोष्टी सापडल्यामुळे हा हप्ता वेगळ्या पद्धतीने देण्यात येणार आहे. का आता पहा, काही बहिणींना 1500चा मेसेज आला, त्यांना लगेच दुसरा 830चा आला, तर काही बहिणींना फक्त 500 रुपये जमा झाल्याचा मेसेज आला, तर काही बहिणींना पोस्टात खातं असल्यामुळे 3000 रुपये आला. आता नेमकं तुम्हाला किती पैसे मिळणार? सरकारने पात्र लाभार्थ्यांच्या पैसे हस्तांतर करण्याचे आदेश दिले, पण वेगळ्या वेगळ्या नियमानुसार आता या हप्त्याचं वाटप या ठिकाणी होणार आहे. 5 मिनिटापूर्वी अतिशय मोठी घोषणा झाली आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये पैशाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. 6 विभाग आहेत बघा, 6 विभाग आहेत. त्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. तर या विभागांमधले प्रत्येक जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय? तुम्ही पुणे विभागातले जर जिल्हे बघायला गेले तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यामध्ये सर्वच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार. मग आता 1500 येणार की 1500 अधिक 830 येणार की पोस्टात खातं असल्यावर 3000 येणार, की शेतकरी असल्यामुळे हप्ता मिळणार नाही का फक्त 500 येणार? लक्षपूर्वक आता इथून पुढे व्हिडिओ बघायचा आहे. थोडंसं तुम्हाला 2 मिनिटं फक्त लक्ष द्यायचं आहे, नाहीतर फक्त 1500 मिळतील आणि 830 मिळणार नाही किंवा पोस्टात खाता असूनही 3000 मिळणार नाही. लक्षपूर्वक आता व्हिडिओ बघायचा आहे. पहा, लाडक्या बहिणीला थोडीशी प्रतीक्षा करावी लागली, हप्ता सुरू करण्यात आला. आता पहा, जर आपण बघितलं नाशिक विभागातले जिल्हे जर बघितले तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर सर सगट पैसे वाटपाची प्रतीक्षा आता तुम्हाला करावी लागणार नाही. नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे येतात बघा, त्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर सर्वच्या सर्व जिल्ह्यांना पैसे मिळणार. कोकण विभागामध्ये जर बघायला गेलं आता मग 1500 येणार की 1500 अधिक 830 येणार की पोस्टात खाते असल्यामुळे 3000 येणार की शेतकरी असल्यामुळे तुम्हाला हप्ताच मिळणार आहे. लक्षपूर्वक पहा, ही प्रक्रिया आज दिवसभर आणि रात्रभर चालणार आहे. कोकण विभागात जर बघितलं, कोकण विभागामध्ये जर बघितलं तर मोठे मोठे जिल्हे आहेत बघा, त्यामध्ये मुंबई शहर जिल्हा आहे, मुंबई उपनगर जिल्हा आहे, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी सर्वच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे. फक्त आता 1500 येणार की 1500 अधिक 830 येणार की 3000 येणार की शेतकरी असल्यामुळे हप्ताच बंद होणार? लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात जर बघायला गेलं तर कोणते जिल्हे आहेत बघा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. सर सगट पैसे वाटप होतोय, कुठल्याही टेन्शन नाही. शेवटचा विभाग आहे अमरावती विभाग, ज्यामध्ये अमरावती आहे, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, त्याबरोबर वाशिम. सर सगट पैसे मिळणार आहे. सगळ्या जिल्ह्यात पैसे आज संध्याकाळपर्यंत पैसे नाही आले तर उद्या सकाळपर्यंत पैसे येणार आहे. उद्याचा दिवस उजाडणार नाही, पैशाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. बिलकुल काळजी करू नका. फक्त आता अपात्र बहिणी ज्या होत होत्या 5.5 लाखाच्या 9 लाख झाल्या, 9च्या 12 लाख झाल्या, असे समजते की या बहिणींची संख्या 50 लाख होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार वर्तवण्यात आली आहे. मग आता कोणत्या बहिणीला 1500 मिळणार, कोणत्या बहिणीला 1500 अधिक 830 मिळणार आणि कोणत्या बहिणीला 3000 रुपये पोस्टात मिळणार आणि शेती नावावर असेल तर काय होणार, लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता बघा 3000 रुपये 1500, आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे, 500 रुपये कोणाला मिळणार आहे लास्टला. आता हे लास्टला सांगणार आहे कारण की 500 रुपये तुम्हाला मिळू शकतात. आता 500 रुपये मागच्या महिन्यात काय आलं, जानेवारी डिसेंबर महिन्यात भरपूर महिन्याला 2330 रुपये मिळाले. आता तुम्हाला किती पैसे मिळाले आणि तुम्ही कोणत्या व्हिडिओतून, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करायचं आहे. पहा आता 1500 आणि 830 कसे मिळाले ते सांगतो, नंतर 3000 आणि नंतर 500. आता पहा 1500 आणि 830चा विषय असा होतो की 1500 लाडकी बहीण योजनेचे तुमचा जो हप्ता होता तो जानेवारी डिसेंबरमध्ये तुम्हाला मिळाला. आता वरचे ते 830 आहे तर ते मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे 830 तुम्हाला मिळाले का? नसेल मिळाले तर कमेंट करा, कारण त्यासाठी एक छोटीशी प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. बघा लक्षपूर्वक बघा, नाहीतर फक्त 1500 येतील. मागच्या महिन्यात भरपूर महिलांना 2330 रुपये जमा झाले आहे. तुम्हाला 1500 मिळून तुम्ही खुश झाले असाल तर तुम्ही अजिबात त्या ठिकाणी हे करू नका, दिरंगाई करू नका, पटकन हे काम करा. आता बघा काय करायचं तुम्हाला, तुमच्या घरात गॅस सिलेंडर जो आहे तो पुरुषाच्या नावावरून ट्रान्सफर करून महिलेच्या नावे ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा कोणत्या महिलेच्या, की जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे. मग कशी लाभार्थी समजायचं, की ज्या बहिणीने आतापर्यंत 3 हप्ते उचललेले आहेत, 3 हप्ते ज्या बहिणीने घेतलेले आहे अशा बहिणीच्या नावावर ते खातं ट्रान्सफर करायचं, ते गॅस सिलेंडर कनेक्शन ट्रान्सफर करायचं. हे केलं रे केलं की गॅस बुक करायचा, गॅस पैसे देऊन घरी घेऊन यायचा आणि 48 तासाच्या आत ही गॅसचे 830 तुम्हाला जमा होतात. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कदाचित आज मिळेल किंवा उद्या मिळेल, पण हे 830 लगेच जमा होतात. तर अशा पद्धतीने 1500 आणि 830. आता 3000 रुपये पोस्ट खात्यात कसे आले? तर लक्षात घ्या, ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारीचे एकत्र 3000 रुपये जमा होत आहेत. आता यामध्ये खातं पोस्टाचं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पोस्टाच्या खात्यामध्ये पटापट पैसे येतात, कारण की सरकारचीच बँक आहे आणि आधार लिंकिंग ते ऑटो होत असतं, त्यामुळे पटापट इथे पैसे येतात, कुठल्याही प्रकारची अडचण त्यामध्ये होत नाही, त्यामुळे पोस्टात लवकरात लवकर पैसे येतात. पण दुसरे जरी खातं असेल आणि तुमचे जानेवारीचा हप्ता आला नसेल तर जानेवारी आणि फेब्रुवारीचा तुम्हाला एकत्रित हप्ता हा नक्की जमा होणार आहे. आता यानंतरचा प्रश्न जो आहे की 500 रुपये कोणाला मिळणार आणि शेतजमीन असल्यावर काय होणार? आता 500 रुपये काय होणार आहे बघा, ज्या माता भगिनी शेतकरी आहेत, ज्या शेतकरी आहेत आणि ज्या PM किसान आणि नमो शेतकरीचा फायदा घेत आहेत, PM किसान आणि नमो शेतकरी. आता PM किसानचे वर्षाला 6000 रुपये, नमो शेतकरीचे वर्षाला 6000 रुपये, म्हणजे 6 अधिक 6 झाले 12,000 रुपये, म्हणजे महिन्याला किती होतात 1000 रुपये. तर मग साधारणपणे ज्या बहिणींना 1000 रुपये दुसऱ्या योजनेतून मिळत आहे तर मग त्यांना लाडक्या बहिणीचे 1000 कमी करून फक्त 500 मिळणार, म्हणजे टोटल 1500 रुपये, म्हणजे लाडक्या बहिणीचे 500 रुपये मिळणार. तर ज्या बहिणींचं शेतकरी आहेत, ज्या बहिणी शेतकरी आहेत तर त्यांना फक्त 500 रुपये देण्याचा त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. अशा प्रकारे मग हप्ता वेगवेगळ्या पद्धतीने येऊ शकतो. आणि नक्कीच तुम्हालाही जरी मेसेज आला असेल तर नक्की आम्हाला तो काय मेसेज आला, कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता नक्की कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.